रुद्र आता गणपती बाप्पांचा चेहरा तुम्हाला दाखवणार आहे. त्याने आता रुमाल काढलेला आहे आणि बघू शकता तुम्ही आता. तर गुड मॉर्निंग सर्वांना, सुप्रभात. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजची पूर्ण महाराजांची पूजा रुद्रांनीच केलेली आहे. सुरेख अशी महाराजांची पूजा त्यांनी केलेली आहे आज. सकाळी झालेली, आंघोळ वगैरे करून झालेली. तर आता आम्ही चाललोय जरा गणपतीच्या पूजेचं सामान आणण्यासाठी, मी आणि रुद्र. रुद्र, गुड मॉर्निंग सर्वांना कर. तर चला जाऊन येऊया बालाजीनगरमध्ये आपण, किती गर्दी आहे तेही पाहूयात. तर आता फळांचा वाटा वगैरे घेऊन मी रुद्र निघलोय. तर रुद्राच्या हातात तेवढ्याचं पान आहे. बघू बाळा, इकडं बघ जरा, हाय बी कर. लाजतोय तो आता, त्याच्या हातात खूप सामान आहे. पाहू शकता हे बालाजीनगर तुडुंब गर्दी आज अशी आमच्या बालाजीनगरमध्ये. रुद्र कुठे गेला? आता काय घ्यायचंय रुद्र आपलं? काय काय राहिले घ्यायचंय? हार आणि दोरा राहिलेला आहे आमचा. लहान लहान मुलांची गडबड नुसती बालाजीनगरमध्ये तुडुंब अशी. तर हार आणि गजरा घ्यायचा काय? हार आणि दोरा घ्यायचा आहे गणपती बाप्पांचा. चला बघूयात. तर आम्ही आलो रुद्रन मी हार घ्यायला. हाराच्या किमती आज गगनालाच भेटल्या. आता 12 दिवस काय विचारायलाच नको.
दुर्वा घेतलाय का घ्यायचा?
दुर्वा घेतलेला आहे. घे रुद्र. तर असा रुद्रने आता हार घेतोय रुद्र इथं. आणि साधारणतः 200 रुपयाला असा हार भेटलेला आहे. दादाचा 3 नंबरचा स्टॉल आहे शंकर मठाच्या शेजारी. स्वस्तात हार इथे आहेत, तर तुम्ही पण नक्की इथं हार घ्यायला या. हा दादा असतो, काका असतात इथं. स्वस्तात इथं हार आहेत बऱ्यापैकी. हां? चला तर. तर मी रुद्र आता घरी निघालो. इथून हार घेतलेला आहे. खूप गर्दी आज तर गर्दी नाही आहे बालाजीनगरमध्ये. बैलांची शर्यत, कोणीतरी बैलांची नवीन खरेदी केलेली दिसते आज आजच्या मुहूर्तावरती. बघले बैल बघू शकता. चला तर मग जाऊयात घरी.
तर आता आपण घरी आलो. तर चला आता गणपती बसूया आपण. तर डेकोरेशन झालेलं आहे पूर्ण पैकी. गणपती पण आहे तिथं. दाखवू?
दाखवू की.
बघा इथं गणपती. अख्खाच बांधत नाही ना.
हां, तर अशा प्रकारे रुद्र आता गणपती बाप्पांच्या हातात काळा दोरा बांधत आहे.
आता आपण गणपती बाप्पांना बसत आहे.
मंगल मोरया. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती मोरया. बाप्पा बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. रुद्र आता गणपती बाप्पांचा चेहरा तुम्हाला दाखवणार आहे. त्याने आता रुमाल काढलेला आहे आणि बघू शकता तुम्ही आता. मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर अशा प्रकारे गणपती बाप्पा त्यांच्या घरामध्ये विराजमान झालेले आहेत. सद्गुरू शंकर महाराजांचं असं आपण डेकोरेशन केलेलं आहे विश्रामधाम मठासारखं. महाराजां या घराचे मालक आहेत म्हणून महाराजांना पण या घरात असं एक वेगळे स्थान आहे आमच्या इथं. पाहू शकता तुम्ही. तर ही सर्व आयडिया राहुल आणि रुद्रची आहे. रुद्रची इच्छा होती की विश्रामधामच्या शंकर महाराजांच्या मठाचं आपण डेकोरेशन करूयात गाभाऱ्यातलं. तर आपण अशा प्रकारे प्रयत्न केलेला आहे गाभाऱ्यातल्या मठाचा. तर वनिता पण आता आलेली आहे घरातला सर्व काम उरकून खालचं. तर या तिघांचा बाप्पांना आवरायचा कार्यक्रम चालू आहे. पाहू शकता तुम्ही, तिघांचा आपण हातभार या गणपती बाप्पांच्या सजावटीला आता लागला आहे.
ते म्हणत होते.
बघा, हा पप्पांना त्याच्या मारतोय अक्षरशः. हा असा वेडा रुद्र आहे.
ते मोगे म्हणत होते, छान बनवतायत ते ब्लॉग.
आता हे काय?
बस. तर रुद्रने गणपती बाप्पांना दुर्वा व्हायला आहे, मोठा झालाय म्हणतोय. तर पाहू शकता, या सासू सुना मिळून आता हारवाल्यांच्या पोटावर पाय देणार आहेत दोघी पण. हा.
येते का असा?
काय बोलायचं?
तिडा कर ना.
पाहू शकता, सासू सुना मिळून आता काय खरं नाही हारवाल्यांचं. आरती ओ वाळू, भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. होय नैनी विशाळा, अर्धांगी ही सुमनांच्या माळा, विभूतीचे उदयन शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वल्लळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू, भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. जनार्दनी श्री दत्त ध्यान, जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता. आरती ओ आळिता हरली भो चिंता, जय देव जय देव. पद कमली जोडो दृढ आत्मभाव माझा, ओ वाळू सच्चिदानंद योगी राजा, जय देव श्री गुरु शंकर महाराजा, ओ वाळू सच्चिदानंद. तर गणपती बाप्पांची आरती आता झालेली आहे. मस्तपैकी पहिल्या दिवसाची पहिली आरती बाप्पांची केलेली सर्वांनी मिळून. वनिताने असा मस्तपैकी प्रसाद केलेला आहे. आईने मोदक केलेले आहेत. वनिताने पनीरची भाजी, जिरा राईस आणि चपाती केली आहे बाप्पांसाठी. तर पाहू शकता बाप्पांचा चेहरा पण आता प्रसन्न वाटतोय आणि सोबत महाराजांचा पण सुरेख असा. रुद्रांनी खूप मेहनत घेतली या डेकोरेशनसाठी. मस्तपैकी आता स्वयंपाक केलेला आहे. पनीरची भाजी, फोडणीचं वरण. आता आता आपण जेवूयात मस्तपैकी. मोदक पण आहेत. उकडीचे मोदकच्या ऐवजी आम्ही गव्हाचे मोदक केलेले आहेत मस्तपैकी. पण त्यांनी खूप छान स्वयंपाक केलेला आहे. रुद्राने खूप आवडीने खाल्ला आहे. आता तो वरच्या घरात रुद्र जेवतोय, त्यामुळे मी त्यांना दाखवू नाही शकत त्याला तुम्हाला. तर या जेवूयात आपण मस्तपैकी. तर नमस्कार मित्रांनो, संध्याकाळ अशी झालेली. आता चहा घेतलेला आहे एक घोट आणि आता निघूयात. काल आपण जे गौरायांच्या साड्या घेतल्या होत्या त्यांना आपण कशाला फिनिशिंगला कशाला दिलंय का पॉलिश करण्यासाठी तिथंच ठेवल्या होत्या, तर त्या आपल्याला आणायच्यात, तर त्या घ्यायला जाऊयात. आणि तसंच वनिताच्या घरी म्हणजे माझ्या सासरवाडीत आता आपण एक चक्कर मारून येऊयात त्यांच्या गणपती बाप्पांना भेटून. तर चला निघूयात आपण. वनिता मी निघालो. रुद्र आता बहुतेक मावशीच्या घरी आमच्या. चला बघू कुठे.
तर चला आता मी पण आले घरी पप्पांसोबत. आता मी पण चाललोय. तर काल मला इथं आणलं नव्हतं मला मम्मीनी, तर आता आम्ही चाललोय.
तर हे आमच्या सोसायटीतला मित्र निलेश चिवे आणि बाळा चिवे त्यांचं हे दुकान आहे वडापावचं बारदेव वेटला. तर बऱ्यापैकी खूपच गर्दी असते, कधी आलं तरी त्यांचे हात चालूच असतात. आणि हा आमचा राहुल आहे, राहुल परदेशी. आपण खूप कष्टाळू आहे. तर विद्यापीठ साईडला कधी आला तर नक्की यांच्या इथं तुम्ही वडापाव खायला या. खूप चविष्ट असा वडापाव आहे.
तर आता साड्यांचं काम जे करायचं होतं ते झालंय, तर आता निघूया.
तर आता आम्ही आलोय वनिताच्या घरी. आता घरी आलोय तर तिचा चेहरा बघा ना, आता एकदम खुशच, ते विचारायलाच नको. जशी काय तुरुंगात ना ती सुटून घरी आली असा तिचा चेहरा आहे. तर रुद्र गेला पुढं, त्याला लागली भूक. तर चला जाऊयात वरती आपण. तर आणि आमच्या सासरवाडीत आलेलो आहे. हा आमचा इथला गणपती.
प्यायला लागलंय आता. तिला फोकस लावायचे का अजून ते खालचे?
घागरे म्हणून आपले फॅमिली मेंबर आहे, त्यांनी असं केदारनाथचं डेकोरेशन केलं होतं. खूप छान दिसत आहे ते डेकोरेशन. आता ही आमच्या घरातली चिमणी, आता ती आमच्यासाठी सर्वांसाठी गणपती बाप्पांसाठी पण एक डान्स करणारे खूप छान रिधिका कुलकर्णी. रिदू, करणारेस ना डान्स तू? चला करा सुरू मग. दादा गाणं लाव बाबा.
हळूहळू.
असं नका रे.
तर आता आम्ही आलो सासरवाडीत. मस्तपैकी तुळजापूरवरनं आणलेली ज्वारीची कडक भाकरी आणि मकाची कडक भाकरी आम्ही खातो आहोत तिथं. वनिता आतमध्ये मस्तपैकी पंचपक्वान्न चालू आहे. सासरवाडीत आले की तिच्या माहेरी आली तिच्या की तिची मजाच असते असे. आणि आमच्या सासूबाईंचा स्वयंपाक चालूच आहे, बघू शकता. या भाकरी खायला. बघा दोन माहेरीन वाशिनी कशा तुडुंब हाणतात ताटावरती बेत. हा, आईला कामाला लावून स्वतः हाणतात का नका नका ना हाणतायत. ताट पण खाती काय वनिता आता माहेरी आल्यावरती. तर आमच्या घराला नवीन कोरिओग्राफर भेटलाय.
परत गोल फिरायचं,
सर्व स्टेप तीच बसवते आणि सर्वांना शिकवते.
मग मागे जायचं,
ही अशी आमची कोरिओग्राफर.
करायचं असं.
एडिट कधी करता हो मग?
मग परत खाली बसायचं, मग असं असं.
कसा आहे कोरिओग्राफर?
अख्खा दिवस गेला माहिती.
तर आमच्या घरात हा छोटा पाहुणा आलेला आहे, 3 महिने वर्षाचा छोटा राघव. आणि हा हिचे बघा मधी गडबड. हे ही पळाली, लाजून पळाली त्याची मोठी दिदी. असं आमचं बाळ राघव नावाचं.
दिसेल नाही.
श्रीकृष्णाचा आणि शंकर महाराजांचा हा प्रसाद. राघव दादा, राघव दादा, राघव दादाला आम्ही तुम्हाला नंतर निवांत दाखवतो त्याचा चेहरा निवांत.
असं तरी बस फोटो दिसतो.
या आमच्या सासूबाई म्हणजे वनिताची आई
असते बाय.
हसतायत बघा. सेम कार्बन कॉपी आहे वनिताची. हसल्या.
काय गं
रितिका वर्षाही हसती पा. अरे बापरे, अरे बापरे, काय झालं वर्षा?
बाई, काय काय हे कधी असतं काय
अरे हो, अरे हो,
हे बाया बस.
छान सर्वजण हसतायत आज. आणि डॅडींचे फॅन असे आमचे सासरे आणि वनिताचे वडील रघुनाथ सुतार मिस्त्री, फेमस मिस्त्री आहेत.
डीजेवाले डॅडीचे फॅन.
असे बरेच साऊंड कॅबिनेटचे त्यांनी कॅबिनेट बनवलेले आहेत. असे आमचे सासरे. नमस्कार करा बाप्पो इथं कॅमेऱ्याला. हा, रितिकाची मध्ये नसती लुडबुड चालू आहे. रितूला तिच्या गळ्यातलं दाखवायचंय तुम्हाला.
आता सुरतचं झालं त्यांचं काय मग झालंच नाही.
कोणी घेतलंय बाळा तुला ते?
आणि पप्पा कशी घेऊन बसली होती
ताई.
हा,
बिचारी.
ताई.
कोण ताई.
राघव कसा बसतोय तसा बसलाय.
हा चंदू काका. चंदू काका म्हणजे आमची मोठी मेवणी. तिला आम्ही चंदू काका म्हणतो कारण ती चंदू काका सराफमध्ये कामाला आहे. ती येते 10 वाजता.
सोन्याचं महत्व सांगत बसते.
सोन्याचं महत्व आणि बेशी कोणाला लावायची असेल तर नक्की तिच्याकडे लावा. खूप छान गाय.
कानातला घ्यायचा.
हा डायमंडच्या कानातला आता तिने बिशी लावलेली आहे. अशी ती चांगली तुम्हाला ॲडवाईस देईल. तर चंदू काका सातारा रोडला नक्की भेट द्या तुम्ही. विद्या सुतार नाव सांगा, डिस्काउंट भेटेल तुम्हाला.
ना त्यालाच खाली करा ना मग.
हा आमचा श्लोक आणि हा अमर आमचा साडू. या दोघांची काय सारखी भांडणं होत असती काय कळत नाही. त्याला कोणी म्हटलं माऊ की तो लगेच रडायला लागतो श्लोक. हा असा आमचा श्लोक. पण एकदम फ्रेंड सारखे आहेत अमर आणि श्लोक, एकदम फ्रेंड.
डोळ्यातून पाणी येत.
फक्त डोळ्यातून कधीतरी पाणी येतं श्लोकच्या, पण करतात मस्ती अशी चालायचं आता.
तो रडायला लागली. श्लोक मला मारतो म्हणून ते रडते.
श्लोक अमरला मारतोय म्हणून आमचा राघव रडतोय.
हा हा.
निघालो आम्ही वनिताच्या माहेरवरून. आता इथनं तर तिचे काय पाय निघत नाहीत निघायला. एक तास झालाय चल चल म्हणतोय, पण तिचे काय. आम्ही आलो आहोत भारती वहिनींच्या घरी. तर त्यांचं असं डेकोरेशन आहे खूप छान. असं झोक्यामध्ये गणपती आहे आणि जाईल तिथं आमच्या आपल्या आधी महाराज तिथं महाराजांचं अस्तित्व ऑलरेडी असतंच. असं खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी. अजून अजून तयारी चालूच आहे. आता गौऱ्या आहेत 2-3 दिवसांनी, बघू शकता तुम्ही. तर आम्ही घरी पोचलोय. आता वनिता म्हणते की उद्यासाठी आपण तुळशीचा हार बनवूयात. तर बघूयात आता. आता जेवतो आधी आणि मग हार बनवायला बसतो आम्ही. तर वनिता तुळशीचा हार बनवतीये. आता रात्रीचे वाजलेत 12:30. असा हार तयार करून झालेला आहे. तर आपण आता या ब्लॉगला इथेच एंड करूयात. चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. शुभरात्री, गुड नाईट, धन्यवाद.